CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नबीरा महाविद्यालय काटोल येथे मराठी भाषा गौरव दिनाचं आयोजन. काटोल येथील नबीरा महाविद्यालयात मराठी विभागाच्या वतीने दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी मराठी भाषा गौरव दिन अर्थात ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी साहित्यिक कुसुमाग्रज उर्फ विवा शिरवाडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कुसुमाग्रज यांच्या साहित्यिक आणि सामाजिक कार्याला अभिवादन करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर विजय बारसागडे सर उपस्थित होते. यासाठी विभागाच्या प्रमुख डॉक्टर रीता पाठक तर कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर भारत कडबे उपस्थित होते. डॉक्टर विकास भारसागडे यांनी कुसुमाग्रज यांच्या साहित्यावर प्रकाश टाकला. डॉक्टर रीता पाठक मॅडम यांनी कुसुमाग्रजांच्या कवितांचा आढावा घेतला, तर कार्यक्रमांचे समन्वयक डॉक्टर भारत कडबे यांनी कुसुमाग्रज यांच्या कविता, कथा, कादंबरी, नाटक, एकांकिका यावर महत्त्वपूर्ण माहिती दिली. तसेच कुसुमाग्रजांच्या कवितांचे सादरीकरण केले. यावेळी 15 विद्यार्थ्यांनी कुसुमाग्रजांवरील आणि स्वलिखित कवितांचं वाचन केले. यावेळी मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा निमित्ताने घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धाचे पारितोषिक आणि प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. मराठी भाषा आणि रोजगाराच्या संधी आणि अभिजात मराठी भाषा या विषयावर ही निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या निबंध स्पर्धेत 40 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवलेला होता. या प्रसंगी स्पर्धेत सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी देवयानी ताथोडे, BA तृतीय वर्ष हिने प्राप्त केला. तिला 500 रुपये रोख व प्रमाणपत्र देण्यात आले. तर द्वितीय क्रमांक रणजित शेंडे, BA द्वितीय वर्ष याला 300 रुपयांचे पारितोषिक व प्रमाणपत्र देण्यात आले. तृतीय पुरस्कार कुमारी निकिता दातर, BCom अंतिम वर्ष हिला प्राप्त झाला. तिला 200 रुपयांचे बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील विविध भागातील विद्यार्थी व प्राध्यापक हजर होते. डॉक्टर प्रमोद सलामे, डॉक्टर भारत वालांद्रे, प्राध्यापक शिवचरण बेहनिया, प्राध्यापक अविनाश भक्ते, डॉक्टर चंदू देशपांडे, प्राध्यापक शिशिर कळंबे, प्राध्यापक गुरुदास नेहारे, प्राध्यापक चेतन राठोड, doctor Raut madam, doctor Barbuddhe madam, प्राध्यापक सायवानकर सर, प्राध्यापक मनीष लाड, प्राध्यापक हर्षा लोंढे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन डॉक्टर भारत कडबे यांनी तर आभार प्राध्यापक विनोद बंजर यांनी मानले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी अरविंद मदने.